धुळ्यात आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते मानाच्या खुणी गणपतीची आरती, सामाजिक सलोख्याचा दिला संदेश. धुळे शहरात सध्या गणेश उत्सवाचा उत्साह मोठ्या आनंदात साजरा होत असून या उत्सवात विविध राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर सहभागी होत आहेत. याचाच एक भाग म्हणून आज आमदार अनुप अग्रवाल यांनी जुने धुळे परिसरातील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या मानाच्या श्री खुणी गणपतीची महाआरती केली. याप्रसंगी भारतीय जनता पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, मंडळाचे सदस्य आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री खुणी गणपतीच्या आरतीनंतर आमदार अग्रवाल यांनी आदर्श विजय व्यायामशाळा गणेश मंडळालाही भेट देऊन श्री गणेशाची आरती केली. तेथेही स्थानिक नागरिक आणि पक्ष कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. आमदार अग्रवाल यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. शहरातील महत्त्वाच्या गणेश मंडळांना भेट देऊन त्यांनी सामाजिक सलोखा आणि एकत्रित उत्सवाचा संदेश दिला.